उत्तर गोव्यातील केरी तेरेखोल खाडी किनारी मोठ्या संख्येनं बॉबी तारले मासे लागल्यानं मत्स्यप्रेमींसह अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पौर्णिमा असल्यानं समुद्राला थोडी भरती देखील होती. या उधाणामुळे आणि निखळ चंद्रप्रकाशामुळे मासे मोठ्या संख्येनं समुद्रकिनारी आले असावेत असं बोललं जात आहे. तेव्हा अशा पद्धतीने इतक्या मोठ्या प्रमाणात मासे समुद्रकिनारी येण्याची इथली पहिलीच घटना असल्याचं मच्छीमारांचं म्हणणं आहे. असा नजारा त्यांनी मागच्या काही दशकांमध्ये बघितलेला नव्हता. मात्र अचानक इतक्या मोठ्या संख्येनं हे मासे समुद्रकिनारी कसे आले याबाबत स्थानिक मच्छीमारांनाही काही कल्पना नाही. सोन्याच्या दरात चढउतार सुरूच आहेत. आता पुन्हा एकदा सोन्याच्या दरात जवळपास दरात चारशे तीस रुपयांनी वाढ झाली. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठावन्न हजार नऊशे रुपये प्रति तोळा आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर तब्बल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपये इतका झालाय. संभाजीनगरात सारथी बार्टी महाज्योतीच्या फेलोशिप परीक्षेत गोंधळ झाल्यानंतर पुन्हा ही परीक्षा घेतली जाणार आहे. दहा जानेवारीला ही परीक्षा होईल. दोन हजार एकोणीसच्या सेटचा पेपर काहीच बदल न करता गेल्या रविवारी विद्यार्थ्यांना दिला गेला होता. झी चोवीस तासनं हा गोंधळ उघड केला होता.